नमस्कार. आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार बुधवार, अक्षय तृतीयेच्या दिवशी सावली अ, सिंदेवाही तालुक्यातील देलनवाडी या गावात, यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुका आणि चिखली या गावातील माननीय श्री, पूर्ण परिचय द्या सर तुमचा.
मी बाळू देवीदासजी मुजबैले,
कुठ अ, राहणार?
मुक्काम पोस्ट चिखली, राळेगाव.
तालुका? आपण इथं आले दादा, आपण जे बारमाही व्हिएतनाम ऑल टाईप फणस बघायसाठी आलात, इथे जे झाड लावलेले आहे पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस ची लागवड आहे.
हो.
आजच्या घडीला हे जे झाड झालेले आहेत, आजचा चौथा महिना चालू आहे दोन हजार पंचवीसचा, म्हणजेच सतरा ते अठरा महिन्याचं झाड आहे.
हो. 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 अच्छा, हो हो.
ठीक आहे.
हो.
तुम्हाला या झाडाला झुपक्याने फणस वाटतात?
हो हो, आहे ना.
दिसून राहिले?
हो, दिसूनच राहील.
या अगोदर या व्यक्तीने, इथे अडोतीस झाड आहेत, या व्यक्तीने एक लाखाच्या वरती फणस विकलेत आणि अजूनही फणस चालू आहेत आणि पुढची त्याची प्रक्रिया येण्याची चालू आहे.
हो. हो हो. हो हो हो.
मानता ही गोष्ट? बंद झालेली नाही आहेत.
हो हो.
ठीक आहे. या सतरा अठरा महिन्याच्या झाडाला वाटतं का सतरा अठरा महिन्याचं झाड असेल बा म्हणून तुम्ही
नाही नाही वाटत नाही. असं वाटतं का चार पाच वर्षाचा.
मानता ना?
हो.
आणि हे जे आहे व्हिएतनाम ऑल टाइम, हे सुपर अर्ली फणस आहे.
हो. हो.
हे वर्षातून दहा महिने याला फळ देतात. ठीक आहे, पावसाळ्याचे दोन महिने सोडले तर.
हो.
आणि सिंगली नाही, झुपक्यानी आहेत, पुढात सगळीकडे पसरलेले आहेत.
हो हो.
ठीक आहे. आपण काय प्रतिक्रिया द्याल, शेतकऱ्यांना काय सांगाल? आपण एवढ्या लांबून पायसाठी आलात.
शेतकऱ्यांना आम्ही सांगू की खरंच फणस या झाडाची लागवड केली पाहिजे. आता आपल्याला कापूस सोडून, तुरी सोडून फळबागाकडे वळलंच पाहिजे.
वळलं पाहिजे. आता
आणि त्यातल्या त्यात हे म्हणजे जे टेक्नॉलॉजी आहे तुम्ही बाहेरून आणलेली, त्या टेक्नॉलॉजीच्या नुसार केलं पाहिजे सर.
आता ही जमीन खूप काही आपली अं, तुमची यवतमाळ जिल्ह्यातली जागा आहे, का कनारी आहे.
हो.
आणि ही जमीन कशी वाटते हो मुरमी?
हो, हे मुरमाटी जमीन आहे.
बरोबर आहे.
हो.
सोबतच इथं धानाच्या बांध्या पण दिसतात बघा, आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे.
हो हो हो.
मला सांगा, इथं पावसाळ्यात पाणी साचत असेल?
हो, साचतं ते.
बरोबर आहे ना?
हो.
मग अशा अवस्थेत सुद्धा हा फणस होऊन राहिला, म्हणजेच आपल्या कणाऱ्या जागेत अजून फायद्याचं आहे.
हो हो. हो, आहे आहे. हो ना.
आता राहिलं टेम्परेचर, आमच्या चंद्रपूर जिल्ह्याचं टेम्परेचर हे शेहेचाळीसच्या वरती आहे आजच्या घडीला.
हो. हो.
अशा अवस्थेत सुद्धा एप्रिल महिन्याच्या तीस तारखेला आपल्याला फळं दिसत आहेत.
हो.
मानता?
हो ना.
तुमच्याकडलं टेम्परेचर आणि आमच्याकडलं जवळजवळ सारखं टेम्परेचर आहे.
सात आहे सात.
ठीक आहे. आणि जमिनीचा जो बदल आहे आपण बघत आहे, ह्या मुरमीमध्ये दगडी मुरमी दिसून राहिले, याच्यात हे फणस आलेले आहेत.
हो. हो ना.
पुन्हा आपण दुसऱ्या झाडावर या बरं साहेब.
सांगा, जोराने बोला, काय काय वाटतंय तुम्हाला दुसऱ्या झाडावर? खरंच आहे का
नाही, दु- दुसऱ्या झाडावर सुद्धा खूप मोठाले लागलेले आहे फळं फणसाचे.
लागलेले आहेत?
हो हो.
किती किलोचं असेल ते?
हे हातात आहे माझ्या जवळपास अ, पाच किलो.
पाच किलोच्या जवळजवळ आहे.
हो, पाच किलोचा.
ठीक आहे दादा, ह्या सतरा अठरा महिन्याच्या कालखंडामध्ये जर पाच किलोचं वजन येत असेल, मॅच्युरिटी अजून झाडाची व्हायची आहे.
हो हो.
माझं असं सांगणं आहे, हे दोन झाडातलं अंतर आपण इथं वीस फूट ठेवलंय.
हो, वीस फूट आहे.
ठीक आहे, पण आपण हे अंतर कमी करून पंधरा बाय पंधरावर झाडं लावतो. एका एकरात एकशे सत्त्याण्णव झाडं बसतात.
हो.
तुमची मानसिकता काय वाटते आता?
नाही, आता तर आपण पहिल्यांदा एकर भर तरी लावणार आहोत.
एकरभर लावणार आहे. ओके. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही कुठून तरी तीन झाडं फणसाची आणले हिंगणघाटमधून.
हो, हिंगणघाटवरून आणले.
या झाडाच्या पानात आणि त्या झाडाच्या पानात काही बदल वाटतो का तुम्हाला?
आ, हो, थोडाफार बदल वाटतो.
ठीक आहे, बघा हा गोल पान आहे आणि तेलसा पान आहे, तेलकट वाटते.
हो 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 हो.
आणि तुम्ही जो आणलाय हा लंबुळका पान येतो आणि तो कसा जाडा पान आहे.
लांबूर का पाना, हो. जाडा पाना. हो हो.
मानता ह्या गोष्ट? आणि तुम्हाला एक सांगतोय, हा जो फणस आहे हा व्हिएतनामचा आहे, सुपर अर्ली आहे. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना लागवड करून देतोय, टेक्निकल मार्गदर्शन देतोय, शेतात येऊन पूर्ण मार्गदर्शन देतोय वेळोवेळी आणि सोबतच बाजारपेठ देतोय.
हो.
तुम्हाला कुठेही विकायला जायची गरज नाही. तुम्हाला काय अजून काय सांगू शकता दुसऱ्या तुमच्या यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना?
हम्म, यवतमाळ जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की त्यांनी एक वेळा तरी येऊन तुम्हाला भेट द्यावं.
भेट द्यावं. ठीक आहे, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगा साहेब.
माझा मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ शेहेचाळीस त्रेसष्ट.
तुम्हाला इथे कोणी पाठवलंय?
मला हम्म, आमच्या गावची पुडकी मॅडम म्हणून आहे, त्यांनी तुमचा ॲड्रेस दिला होता.
हा हा, माझा ऍड्रेस दिलाय. तुम्ही विश्वास ठेवला का साहेब माझे?
हो, मी विश्वास ठेवला आणि तेवढ्या दुरून म्हणतो दोनशे किलोमीटरवरून इथं आलो.
बघा, तुम्हाला मी जंगला जंगलातून आणलाय, तुमच्या गावापासून तुम्ही इथपर्यंत आलात दादा, मानता ह्या गोष्ट?
हो हो ना, हो.
आणि ही गोष्ट तुम्ही आता लोकांपर्यंत नेणार आहे, मानता?
हो ना, हो, बिलकुल देऊ ना.
तुम्हाला आनंद झालाय?
हो, आनंद झाला खूप आनंद झाला.
पैसे वसूल झाले आज उपवासाचा दिवस असून सुद्धा?
हो, पैसे, हो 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 हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद.